तुमच्या डोळ्यासमोरचं उदाहरण सांगेल. आता या लाईट लावलेत तुम्ही दादाश्री, लाईट लावलेत कशासाठी हो? उजड करण्यासाठी. पक्क ना? पक्क उजड करण्यासाठी ना? पण आपण जटे लाईट लाव का तटेच किडा पडतस. खरंय ना? हा, तुम्ही जटे चांगलं करायला जाता तटेच किडा पडतस. पण एक गोष्ट कायम ध्यानमा ठेवा, लाईट लावानंतर किडा पडतस, पण एक तरी लाईट असा काळा किडाचले बँड बंद पडी ग्या भो, अजिबात नाही. कारण त्या लाईटले माहिती आहे, लाईटले माहिती आहे या किडा कितला का गर्द्या करत नाही, या पायटे मर जातील मग सकाळी आको चालू होणं मनीषीन किडाच नाही बरं ध्यान देऊ नये तुमले लाईट जर बंद होईन ते. बरोबर आहे ना? जीवनात सक्सेस व्हायचं असेल ना तर भैया नावं ठेवणाऱ्यांच्या नादी लागू नका, परमार्थ करा अंतकरणापासून. हा, वेडी भक्ती करायची. लोक तुम्हाला बघून हसले पाहिजे, टिंगल केली पाहिजे, एवढी वेडी भक्ती करायची. आणि जोपर्यंत तुम्ही वेडे होत नाही तोपर्यंत भगवंताच्या जवळ जात नाही. स्वतःला हुशार बनून जर परमार्थ केला तर आयुष्य आयुष्यभर भगवंत भेटत नाही.